नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आम्हाला खरोखर आपले आभार मानायचे आहेत. किमान आपल्याला सांगायला अतिशय आनंद होतो की आपण नोकरी जाहिरात कट्टा यूट्यूब चॅनलवरती 5000 सबस्क्रायबरचा जो काही क्रायटेरिया होता तो आपण पूर्ण केला आणि मला वाटतं कमीत कमी एक 4 महिन्याच्या काळामध्येच आपण 5000 सबस्क्रायबर आपल्या चॅनलवरती कमवले. त्याचप्रमाणे मला अतिशय आनंद होतो की यामधून अनेक जे कोणी उमेदवार होते यांना नोकरी संदर्भामध्ये मार्गदर्शन मिळालं, तसे आम्हाला काही वैयक्तिक मेसेज सुद्धा मिळाले. मित्रांनो, या चॅनल पाठीमागचा एकमेव उद्देश असा होता की ज्या काही जाहिराती सरकारी असतील, खाजगी असतील किंवा ज्या काही पब्लिक सेक्टरमधल्या जाहिराती असतील त्या आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवणं, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये त्याचप्रमाणे भारतामध्ये जी काही बेरोजगारी वाढलेली आहे किंवा शैक्षणिक पात्रता असून सुद्धा आपल्याला आपल्यापर्यंत जे काही जॉब अवेलेबल आहेत ते आपल्याला मिळत नव्हते, ते आपण आपल्या चॅनल मार्गे आपण दिवसातून किमान 2 व्हिडिओज आपल्या चॅनलवरती प्रकाशित करत असतो. आणि हे सर्व जे काही शक्य झालेलं आहे ते आपल्या प्रेमामुळं, आणि हे जे प्रेम आहे हे प्रेम अजून सुद्धा असंच वाढणार आहे. कारण आपल्याला आमची एक पुन्हा एकदा विनंती आहे, अजूनही आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे आपल्यापर्यंत जे काही व्हिडिओज आपल्या चॅनलवरती रोज किमान 2 व्हिडिओज प्रकाशित होतात ते तात्काळ आपल्या नोटिफिकेशनमध्ये येऊन जातील आणि आपल्याला इतरत्र काही सर्च करण्याची गरज पडणार नाहीये. या व्यतिरिक्त इथून पुढे आपण आपल्या चॅनलवरती जे काही महत्त्वाच्या परीक्षा असतील त्यांचं वेळापत्रक असेल, त्यांचं हॉल तिकीट असेल, त्याचप्रमाणे इम्पॉर्टंट अलर्ट्स हे सुद्धा आपल्या चॅनलवरती आपण सुरू करणार आहोत. तर मित्रांनो, आपण दिलेल्या प्रेमाबद्दल आम्ही पुन्हा एकदा खूप खूप आभारी आहोत. असंच प्रेम राहू द्या आणि आम्हाला असाच आपला सपोर्ट राहू द्या, हीच आपल्याला विनंती आणि आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद.